संदर्भामध्ये की कुणाचीही जमीन जबरदस्तीने काढून न घेता जर गरज असेल तर त्यांना कन्व्हिन्स करून त्यांच्याकडून विनंती करून आपण जमीन घेऊ. कोल्हापूर शहरचा विषय ते हद्दवाढ झाली पाहिजे म्हणतात, ग्रामीणची लोकं नाही म्हणतात. पंचगंगा प्रदूषण मुक्ती असेल, पंचगंगा पूरच्या बाबतीमध्ये विषय असेल, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र असेल, क्रीडांगणाच्या बाबतीतला विषय असेल, शहरातले प्रॉपर्टी कार्डचा विषय असेल, ह्या कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीचे बरेच विषय ज्या म्हणजे राज्य सरकार केंद्राकडून जे निधी आला आहे त्याचं कशा पद्धतीने काम चाललं आहे, कुठंपर्यंत काम आहे आणि ते लवकर पूर्ण करण्यासंदर्भात आणि लोकांच्या बरेच विषय होते जे चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून व्यापाऱ्यांचे विषय असतील, राज्याने आणि केंद्राने दिलेले पैसे हे व्यवस्थित त्याचं काम चालू आहे का या दृष्टिकोनातून हा जा आढावा होता. त्या त्या अधिकाऱ्यांवरती जबाबदारी निश्चित करून घेऊन त्याचं काम पूर्ण करणं या दृष्टिकोनात बैठक होती. त्यामुळं आज तशा कमिशनर मॅडम असो किंवा आम्ही असो, त्या त्या हेडवाईज त्या लोक प्रत्येक व्यक्तीला कामाची जबाबदारी निश्चित करून काम करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत.
काल आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्या भेटीमध्ये विविध मागण्या केल्या, काय झाले नेमकं?
नाही, या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून वेगवेगळे विषय आहेत. पंचगंगा प्रदूषण मुक्ती असेल, पंचगंगा पूरच्या बाबतीमध्ये विषय असेल, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र असेल, क्रीडांगणाच्या बाबतीतला विषय असेल, शहरातले प्रॉपर्टी कार्डचा विषय असेल आणि कचरा व्यवस्थापन ज्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी पुणे असेल, मुंबईमध्ये व्यवस्थित काम चालतं किंवा इतर ठिकाणी चालतं, त्या संदर्भात वेगवेगळे विषय होते. त्या दृष्टिकोनातून कोल्हापूर शहरातले बरेच विषय घेऊन आम्ही त्यांच्यासमोर गेलो होतो. महत्त्वाचा विषय म्हणजे की पाईपलाईन पाण्यावर म्हणजे सोलरवरती आणणं, जे शहर थेट पाईपलाईन आहे, जो लाईटचा खर्च कमी करण्यासंदर्भातला विषय येतो, त्या संदर्भात सुद्धा मी मागणी मुख्य माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे.
साहेब शक्तिपीठ
आणि प्रॉपर्टी कार्डचा विषय शहरातल्या लोकांचा जो आहे तो प्रामुख्याने आजच्या बैठकीत एक तो विषय होता.
साहेब शक्तिपीठ महामार्गाचा मुद्दा आता कळीचा ठरतोय. नेमकी काय भूमिका असणार आहे राज्य सरकार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपण?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेला आहे की या संदर्भामध्ये की कुणाचीही जमीन जबरदस्तीने काढून न घेता जर गरज असेल तर त्यांना कन्व्हिन्स करून त्यांच्याकडून विनंती करून आपण जमीन घेऊ आणि त्यांना योग्य तो मोबदला देऊन काम केलं जाईल, हीच भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे जाहीर केलं त्या पद्धतीने त्यांचं काम आहे. वेगवेगळे विषय समोर येतात, मग त्या संदर्भात खात्री करूनच मग आम्ही त्याच्यावर बोलणं योग्य आहे, कारण अजून कुठलाही लेआउट अधिकृतरित्या जाहीर आमच्याकडे आलेला नाही आहे. तर लोकांनी गैरसमज करून घेऊ नये, तर्कवितर्क करू नये आणि आम्ही लोकांबरोबर आहोत आणि राज्य सरकारबरोबर पण आहोत. दोघांना एकत्र आणून त्या संदर्भात सकारात्मक काय करता येईल तो आम्ही प्रयत्न करत आहे.
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा मुद्दा पेटतोय, दोन्ही बाजूकडून संघर्ष निर्माण होताना दिसतो. याबाबत राज्यकर्त्यांना देखील दोषी धरले जाते बऱ्याच जणांकडून. काय नेमकी भूमिका असणार आहे?
नाही, असं काही नाही, त्या त्या परिस्थितीनुसार हे विषय आलेले आहेत. पण आज कोल्हापूर शहरचा विषय ते हद्दवाढ झाली पाहिजे म्हणतात, ग्रामीणची लोकं नाही म्हणतात. त्यामुळे दोन्ही बाजू ऐकून घेऊन वरिष्ठांनी एकत्र बैठक घेऊन त्या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा आणि या संदर्भात डेव्हलपमेंट व्हाव्यात, लोकांची गैरसोय होऊ नये आणि या संदर्भात काय सकारात्मक आणता येईल ही मागणी आम्ही वरिष्ठांपर्यंत केलेली आहे. Okay okay.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.